आता तुम्ही नव उद्योजक आहात, एका अर्थानं मोठे व्यावसायिक आहात. एकूण <clears throat> भारतामधली व्यवसायाच्या संदर्भाने, अगदी भारतामधली म्हणू किंवा महाराष्ट्रामधली म्हणू, काय तुम्ही कसं बघता या सगळ्या परिस्थितीकडं? व्यावसायिक म्हणून म्हणजे नवी नवी जी पिढी या व्यवसायामध्ये किंवा उद्योजक बनणार आहे त्यांना काय संदेश असेल, काय प्रेरणा?
नाही, आत्ता सध्याला म्हणजे वर्ल्ड मॅपवरती जर बघितलं तर इंडिया सगळ्यात सेफ पोझिशनला आहे बिझनेससाठी.
अच्छा.
म्हणजे इंडियासारखी इकॉनॉमिक ग्रोथ कुठेही नाही आहे. सगळ्या म्हणजे बऱ्याचशा देशामध्ये डाऊनफॉल चालू आहे. इंडिया एकच कंट्री आहे किंवा there are खूप लिमिटेड कंट्री जिथे अपवर्ड ग्रोथ आहे. म्हणजे इकॉनॉमी खूप फास्ट पेसवरती ग्रो होती आहे. एक्स वाय झेड रिझन असतील, मॅन्युफॅक्चरिंग ग्रो होतं आहे इंडियामध्ये, चायनावरतून लोकांचा फोकस संपला आहे, मॅन्युफॅक्चरिंग बाय डिफॉल्ट इकडे येते, तर त्यामुळे बिझनेसेस वाढणार आहेत.
बरोबर, बरोबर,
जितके मोठे बिझनेसेस आहेत त्याला सपोर्ट करायला छोटे बिझनेसेस लागतात.
बरं.
आणि इंडियाचं जर बघितलं तर इकॉनॉमी छोटे बिझनेसेस ड्राईव्ह करतात. म्हणजे इंडियामध्ये पाच सहा मोठे बिझनेस हाऊसेस आहेत, रिलायन्स, अडाणी, हे झालं.
ते सोडले तर सगळे मग
हे सोडलं तर मेजर बिझनेस म्हणजे sixty percent of economy is driven by S M E कस्ट म्हणजे एस एम ई बिझनेसेस, छोटे कस्टमर.
बरं.
आणि त्याचा स्कोप वाढत जाणार आहे. जेवढे मोठे बिझनेसेस येतील बाहेरचे त्यांना सपोर्ट करायला मार्केट बिझनेसेस इंडियातले लोकल लागतात त्यांना. तर बिझनेसची अपॉर्च्युनिटी खूप मोठे आहेत सध्याला आणि
अच्छा. आणि तुम तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या क्षेत्रामध्ये काय परिस्थिती असेल पुढच्या दहा वर्षात?
सगळ्यात जास्त ग्रो होणारा सेक्टर तो आहे सध्याला. म्हणजे डिजिटलायझेशन हा वाढेल तेवढा तो तुमचा बिझनेस वाढणार आहे.
तोच आहे. जितकं वाढेल तेवढा तेवढा व्यवसाय तुमचा वाढेल.
आणि इंडिया डिजिटलायझेशनच्या ट्रॅकवरती आता सध्याला, म्हणजे फुल फुल फ्लेज डेव्हलप नाही झाले.
ट्राय.
जसं यू एस आहे, यू एस ऑलरेडी डिजिटलाइज झालेलं आहे, त्यामुळे तिकडे तो स्कोप कमी आहे. आपल्या इकडे ते आता होतं आहे, त्यामुळं तेवढं डिप्लॉयमेंट झालेलं नाही आहे. म्हणजे तो स्कोप आमच्यासाठी खूप मोठा आहे.
अच्छा.
म्हणजे आजही जर बघितलं तर मे बी आपल्याला मे बी शहरात राहून आपल्याला माहीत नाही, पण पाच पर्सेंट लोकांकडे फक्त कम्प्युटर्स आहेत इंडियामध्ये.
बरं.
म्हणजे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोकांकडे आज पण कम्प्युटर्स नाही आहेत. म्हणजे तो ओपन मार्केट आहे आमच्यासाठी ते. म्हणजे जितकं रीच आमचं वाढेल तेवढं, म्हणजे पाच पर्सेंटमध्ये एवढा मोठा बिझनेस आहे तर नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आणखीन स्कोप आहे ग्रो करण्यासाठी.
बरोबर. बरोबर. बरं. मला एक उत्सुकता म्हणून, आता तुम्ही इतका मोठा बिझनेस करता, इतका मोठा टर्नओव्हर आहे तुमचा, याच्यामध्ये सर्वाधिक काय विकलं जातं?
सर्व्हर स्टोरेज आहेत, लॅपटॉप, डेस्कटॉप आहेत.
ओके.
लॅपटॉप मेजर आता कोविडनंतर लॅपटॉप खूप जास्त विकले जातात.
विकले जातं. मोठ्या.
सिक्युरिटीवरती लोकांचा फोकस आहे, म्हणजे खूप सायबर क्राईम्स चालू आहेत तर लोक सेक्युअर राहायचा प्रयत्न करतात I T company. So cyber security खूप जास्त डिमांडमध्ये आहे सध्याला.
अच्छा.
सो हे काही गोष्टी आहेत ज्या विकल्या जातात आता.
येस.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.